नाशिकच्या निवडणूक आखाड्यातून Shantigiri Maharaj यांनी एक मागणी केलेली आहे. महायुतीनं मला पाठिंबा द्यावा अशी मागणी Shantigiri Maharaj यांनी केली आहे. Shantigiri Maharaj हे नाशिकमध्ये अपक्ष उमेदवारी लढतायत आणि यावेळेस त्यांनी ही मागणी केली आहे.
संधी द्यावी. तर त्या महावत्यांनी आमच्या सर्व भक्त परिवाराने हा मुद्दा मांडला की खरं हिंदुत्व कोणाकडे आहे, तर त्यांनी त्याचा बघा विचार करावा आणि त्यांनी या लोकसभा निवडणूक असताना त्यांच्या उमेदवारांना मागे घ्या आणि बाबांना त्यांनी प्राधान्य देऊन या निवडणुकीत त्यांनी संधी द्यावी, असाही या ठिकाणी आमचा मुद्दा मांडलेला आहे. तर त्या महावत्यांनी आमच्या सर्व भक्त परिवाराने हा मुद्दा मांडला की खरं हिंदुत्व कोणाकडे आहे, तर त्यांनी त्याचा बघा विचार करावा आणि त्यांनी या लोकसभा निवडणूक असताना त्यांच्या उमेदवारांना मागे घ्या आणि बाबांना त्यांनी प्राधान्य देऊन या निवडणुकीत त्यांनी संधी द्यावी, असाही या ठिकाणी आमचा मुद्दा मांडलेला आहे. तर त्या महावत्यांनी आमच्या सर्व भक्त परिवाराने हा मुद्दा मांडला की खरं हिंदुत्व कोणाकडे आहे, तर त्यांनी त्याचा बघा विचार करावा आणि त्यांनी.